लावली ना, अजून काय सांगा?
सांगा ना आम्हाला, स्पष्ट करून सांगा जरा का. 105 असं असं आहे, 106 असं असं आहे, 110 असं असं आहे, सांगा आम्हाला जरा.
ऐका, यांचं म्हणणं काय आहे?
कलम समजून सांगा.
हे तुम्ही सांगा ना हे.
त्यांचं समाधान होऊ द्या.
हा?
हा, म्हणजे
FIR आणा इकडं.
तुम्ही काय केलंय, कसं केलंय, तुमचं तुम्हालाच माहिती आहे सगळं.
कशी लावल्यात ना त्यांनी समजून सांगितलं पाहिजे.
नाही, बरोबर, त्यांना समजून
झाली पाहिजे ना कोणती लावलेली.
105, 105 म्हणजे काय, 106 म्हणजे काय?
हा, बरोबर आहे साहेब.
ऐका, हे सगळं त्यांनी आपल्याला सांगितलं पाहिजे. मग ते सांगायचं.
नाही, आता काय झालंय, कलम लावलेली आहे बरोबर.
बरोबर.
IPCच्या कलमांमध्ये आणि नवीन कायदा आलाय BNS.
अहो, तेच सांगा ना साहेब तुम्ही.
हा.
तर ते त्याच्यामुळे तुम्हाला ती कलम कळत नाही. साहेब येतील, साहेब सांगतील.
अहो, सांगा ना, माहिती सांगा. आणि दुसरी गोष्ट साहेब, आमची अजून एक मागणी आहे की प्रशासनाबद्दल तुम्ही काय भूमिका घेतली, तुम्ही प्रशासनाबद्दल काय भूमिका घेतली हे पण सांगा. कारण जितकं प्रशासन जबाब, म्हणजे देवराम लांडे जबाबदार, तितकं प्रशासन पण जबाबदार आहे. कारण तुम्ही रॅली जर थांबवली असती पहिल्यांदा, बघा तुम्हाला सांगतोय, आम्ही तुमच्याकडे अनेक कार्यक्रमाला परवानगी घ्यायला येतोय. तुम्ही आम्हाला त्या टायमाला कायदे शिकवताय, तुम्ही त्या टायमाला आम्हाला कायदा दाखवताय, मग ह्या माणसाला कायदा काय दाखवला गेला नाही आज तुम्ही?
बळी गेला नसता.
डीजेला परमिशन नाही.
डीजे आवाज येत होता, हाकेच्या अंतरावर येत होता.
अहो, हाकीचे सोडा साहेब, हो.
बाहेर
यांचे होमगार्ड पाठवले होते, मग ते का पाठवले होते यांनी? कुणाच्या सांगण्यावरून गेले ते होमगार्ड तिथं?
पोलिसांच्या सांगण्यावरून गेले असणार ना.
तुम्ही स्वतःला का बाजूला ठेवता याच्यामधून? मग पहिले दोषी तुम्ही असायला पाहिजे माहिती.
पोलीस पण दोष आहे त्याच्यात.
प्रशासन, आयोजक आणि डीजे.
बरोबर.
आदिवासीचं मरण काय एवढं स्वस्त आहे का? कुणी काय करायचं?
आरोपी कोण आहे ते पण सांगा. आणि
तुम्ही 106 जे ऐका होतं.
एक मिनिट, सगळेजण शांत बसा.
तुम्ही 106 जे म्हणताय, हायगेने एखादी कृती केली तर त्याला 106 आहे, तो प्लेन अपघात आहे, त्याच्यात काय लागणार नाही. तुम्ही काय म्हणताय 106, तुमचं म्हणणं 106 लावायचं का? लावायचं का? सगळ्यांनी सांगा, लावायचं का?
तुम्ही जे लावलंय ना त्याचा अर्थ सांगा.
ऐका,
तुम्ही एकच काम करा, हे समजून सांगा.
अहो, तुम्ही म्हणताय हो.
नाही, नाही, हे समजून सांगा, बाकी आम्ही काय बोलतो आता. बोला तुम्ही आता.
ऐका, 105 हा सदोष मनुष्यवध आहे आणि 110 हे मृत्यूस कारणीभूत आहे. म्हणजे दोन्ही कलम ही सदोष मनुष्यवध आहे, याप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. बाकी त्यांनी त्या जमाबंदीचं उल्लंघन केलं ते एक लावलंय, पोलीस प्रशासनाचं ऐकलं नाही ते एक लावलेलं आहे. अजून काय पाहिजे तुम्हाला?
डीजे लावला.
लावलं ना दादा, तेच आहे ना.
पोलीस प्रशासनाने
डीजे लावलं म्हणजे कोणतं कलम आहे?
पोलीस प्रशासनाने पण त्यांना परवानगी दिली वाजवायला.
कोण म्हणलंय?
याचं काय?
तुमच्याकडे काय आहे?
कोण म्हणलं?
तुम्ही कुठल्या आधारे म्हणताय पोलीस?
आपले होमगार्ड तिथं काय करायला गेले ते मग? मला सांगा.
कायदा-
थांबा, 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 थांबा. थांबा एक मिनिट.
दोन मिनिटं.
आपले होमगार्ड तिथं कशाला गेलते?
ऐका, कायदा व सुव्यवस्था असेल आणि पेट्रोलिंग करता आम्हाला नियम नाही ते लोक.
असं आहे का? मग कोणी पाठवलं त्यांना?
लावलं त्यांनी
त्यांना कोणी पाठवलं?
पेट्रोलिंग लावली जाते.
थांबा ना. त्यांना अहो, म्हणजेच तुम्हाला माहित होतं ना साहेब?
पेट्रोलिंग लावलीच जाते already. काय?
म्हणजेच तुम्हाला माहित होतं का इथं कायदेशीर जमलेला आहे.
अहो, तुम्ही- तुमचा वैयक्तिक या आम्हाला त्याशी काय नाही.
2 मिनिटं ऐकून घेता का?
ऐका, जी घटना घडलेली त्या घटनेप्रमाणे कायदेशीर फिर्याद दिलेली आहे आणि त्या फिर्यादीप्रमाणे योग्य ती कलम लावलेली आहे. या व्यतिरिक्त ऐका जरा, या व्यतिरिक्त आणखी काय जर बसत असेल तर त्याच्याप्रमाणे
आमचं एवढंच म्हणणं आहे. थांबा, थांबा साहेब.
वैयक्तिक तुमचं काय लावू नका, बाकी तुम्ही जे आहे ते तुम्ही ठरवा आता.
साहेब, 2 मिनिटं मी एक सांगतो.
आमचं लेकरू इथे गेलं.
दोन मिनिटं मी एक सांगतो, ऐका.
आमचं लेकरू इथे गेलं जुन्नर. सर, ऐका ना, 2 मिनिटं माझं ऐका आता.
बरं, हा.
तुमचं 4 तास ऐकलंय मी. 2 मिनिटं ऐका. आमचं लेकरू इथे गेलं आणि तुम्ही अटक तिकडे कशी काय केली नारंगावला? तो इथून फरार झाला का नारंगावला माणूस?
नाही. नाही नाही नाही, ऐका ऐका.
फरार झाला का?
तुमचं जे म्हणणं आहे का नाही, ऑलरेडी तो तिथून निघून गेलेला आहे ते ह्याच्यामध्ये ऐका, ऐका ऐका, तुमच्या ह्याच्यामध्ये आम्ही क्लिअर केले, ते निघून गेला म्हणून, तो इथून निघून गेला म्हणून आम्ही एकशे
मग तिकडे पकडला का तुम्ही नारंगावला?
पोलीस प्रशासनाची परवानगी घेतली नाही म्हणून त्याच्यावर
ऐका. पोलीस प्रशासनाची परवानगी घेतली नाही, घटना घडल्यानंतर ते निघून गेला म्हणून आम्ही ते सेक्शन पण लावलेले आम्ही. म्हणजे असं नाहीये असं नाहीये की तो लावला नाही म्हणून.
परमिशन न घेता गुन्हा दाखल केलाय.
अहो, तुम्ही हलगर्जीपणा अहो, साहेब, तुम्ही हलगर्जीपणा केलाच ना.
चालून काय हरकत नाही,
कलमाची सजा विचार विचारा.
केला ना हलगर्जीपणा?
लय वेळा बोललो काय?
कलमाची सजा काय?
थांबा.
मग काय?
या प्रशासनाचा तसं नाहीये.
ना आपण लय वेळा तेच तेच वाक्य बोलतो आपण आता.
हे सगळ्या स्पष्टीकरण तुम्हाला
सजा काय, सजा काय?
त्यांनी आपल्याला न्याय दिलाय.
तुम्ही साहेब, तुम्ही सुद्धा हलगर्जीपणा केलाच ना.
योग्य न्याय दिलाय. झाला तो.
जर तुम्ही रोखला असता तर ही घटना घडलीच नसती, माझं म्हणणं आहे.
रस्त्याने रोज वेगवेगळ्या अचानक मिरवणुका निघत असतात, त्याच्यावर गुन्हे दाखल करतात पोलीस.
कलम दाखल केले त्याने आता कलमांच्या सोबत त्या त्या माणसाला किती दिवसाची शिक्षा ते ते
सजा काय?
अहो, ते कलम तुम्ही सर्च करा ना दादा, मग त्याच्यावर
ते सांगा.
नाही नाही.
नाही, सांगा ना तुम्ही.
हे झालं ना.
10 वर्षापर्यंत शिक्षा आहे त्यामध्ये, 10 वर्षापर्यंत शिक्षा आहे.
आहे. त्याच्यात
अजून काय? तुम्ही सर्च केलं, तुम्हाला सगळं मिळेल.
मगाशी
सगळे असे एकत्र.
थांबा जरा. माणूस गेला ना.
अहो, तुम्ही हे सगळं त्याच्यात चुका केल्या तर ते सांगा ना पहिलं.
तुमच्यासाठीच आम्ही इथे. चला, बाद झालं ते.
मग काय म्हणायचं राजू, तसं नाही रे.
अजिबात मांडू
हे तुम्ही त्याला पाठीशी घालताय असं माझं ठाम मत आहे.
गुन्हा दाखल केला.
माझं स्पष्ट मत आहे.
अहो, आत्ता सोडावं तुम्ही, परवानगी काढून कसं काय दिली ते? ते मागचं बिगचं नाही सांगत, आजचं सांगतोय मी.
तुम्ही तुमच्या वैयक्तिक याच्यातलं सांगा ना.
तुम्ही त्यांना रस्त्यावरती माणसं समोर कसं काय दिली मग?
जाऊ दे, चल. आता ऐका हो. ऐका, ऐका, लय वेळा झालं. हो, चला चला, चला, निघा बघू.
चला.